जागते रहो.
अरे यार, कल तो बहुत ही मजा आ गया ऑफिस में, बहुत ही शानदार दिन था।
अच्छा,
हम्म। अरे, चालान का मैसेज, वो भी पूरे दो हजार का।
चालान किस बात का?
यार ओवर स्पीडिंग का है, पर मैं तो गाड़ी बहुत स्लो चलाता हूँ।
अब क्या होगा?
पता नहीं यार, लिखा है कि अगर भरा नहीं तो फिर कोर्ट से नोटिस आएगा। सोच रहा हूँ भर ही देता हूँ।
रमेशप्रमाणे चलन न भरल्यास न्यायालयात खेचण्याची धमकी मिळाल्यास कुणीही घाबरेल, पण सावध राहा असे मेसेज सरकारी विभागाकडून पाठवले जात नाहीत. असे मेसेज हे सायबर फसवणूक करणाऱ्यांकडून पाठवले जात आहेत. भीतीपोटी तुम्ही घाई गडबडीमध्ये पैसे द्याल म्हणून कधी ट्रॅफिक पोलीस तर कधी आयकर विभाग तर कधी ट्रायच्या नावाने मेसेज पाठवून घाबरवलं जातंय. सायबर गुन्हेगार रमेश सारख्या लाखो नागरिकांना अशाच प्रकारे मेसेज पाठवत आहेत. यालाच बल्क मेसेजिंग असं म्हणतात. अनेकदा लोकांना कॉल देखील करण्यात येतात. हा मेसेज किंवा कॉल सरकारी कार्यालयातून करण्यात येत असल्याचा दावा केला जातो.
सायबर गुन्हेगार रमेशसारख्या लाखो नागरिकांना अशा प्रकारचे मेसेज पाठवत आहेत. यालाच बल्क मेसेजिंग असे म्हणतात. अनेकदा लोकांना कॉल देखील करण्यात येतात. हे मेसेज किंवा कॉल सरकारी कार्यालयातून येत असल्याचा दावा केला जातो. आयकर विभागाच्या नावाने आतापर्यंत अनेक जणांना फसवण्यात आले. या फसवणुकीत रिफंड न मिळणे किंवा रिटर्न मान्य होणार नाही अशी भीती दाखवली जाते. रिटर्न दुरुस्ती करण्यासाठी पाठवलेल्या मेसेजवर क्लिक करण्यास सांगण्यात येतं. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्या फोनमध्ये थर्ड पार्टी ॲप डाउनलोड होते. ॲप डाउनलोड करताना विविध परवानग्या देखील मागितल्या जातात. वैयक्तिक आणि बँकेचे तपशील तुम्ही व्हेरीफाय केल्यास तुमच्या खात्यातून पैसे लंपास होतात. ट्रायच्या नावाने फोन करून अशीच फसवणूक करण्यात आली आहे. फोन केल्यानंतर सुरुवातीला तुमचा फोन नंबर बंद होणार आहे अशी धमकी देतात. तसेच तुमच्या फोनवर अनोळखी लोकांना चुकीचे मेसेज करण्यात आले आहेत. तसेच तुमचा आधार क्रमांक हा अनेक सिम कार्डशी जोडलेला आहे. या सिमचा वापर करून बेकायदेशीर कामे करण्यात येत आहेत. तुम्हाला तुमचा फोन नंबर बंद करायचा नसल्यास पैसे भरा अशी देखील धमकी देण्यात येते. नंबर बंद होणार या भीतीने तुम्ही पैसे देता आणि फसवणुकीला बळी पडता. ट्रायकडून असे फोन केले जात नाहीत असे स्पष्ट माहिती दूरसंचार नियामक संस्था ट्रायने दिली आहे. फोन नंबर बंद करतो अशी धमकी कोणीही तुम्हाला देत असल्यास तात्काळ सिम कार्ड कंपनीला फोन करा. आता हे सायबर ठग लोकांना जाळ्यात कसे पकडतात ते सायबर तज्ज्ञांकडून आपण जाणून घेऊयात. सोशल मीडियावर तुम्ही काय पाहत आहात, तुमची गुगल सर्च हिस्ट्री हा सर्व डाटा सायबर गुन्हेगारांना प्राप्त होतो. हा सर्व डाटा सहजपणे मिळतो. हा सर्व डाटा थर्ड पार्टीसोबत शेअर केलेला जातो. त्यामुळे असा डाटा सुरक्षित नसतो. तुम्ही एखादी गोष्ट गुगलवर किंवा Facebook सर्च केल्यानंतर तुम्हाला वस्तू दिसतात, तशा जाहिराती देखील येतात.
तुम्ही काय सर्च करत आहात याची माहिती सायबर गुन्हेगारांना असते. तुम्ही काय पाहतात हे देखील सायबर गुन्हेगारांना माहीत असते. उदाहरणार्थ I T R refund search केल्यास सायबर ठग तुम्हाला I T R रिफंडच्या नावाने फसवण्यासाठी जाळं टाकतात. त्यासाठी I T आरशी संबंधित बनावट मेल देखील तुम्हाला प्राप्त होतात. फसवणूक टाळण्यासाठी काय करावं ते आता पाहूयात. वेगवेगळ्या नियामक संस्थेचं नाव घेऊन पैसे वसूल करण्याचे फोन आल्यानंतर तुम्ही त्या विभागाला फोन करून माहिती घ्या. कोणतीही नियामक संस्था आणि कार्यालय अशा प्रकारचे मेसेज किंवा कॉल करत नाहीत. चलन भरण्याचा मेसेज आल्यास ई चलन डॉट परिवहन dot G O V dot in या वेबसाईटवर जा. चलन नंबर किंवा वाहन क्रमांक टाकून आलेले मेसेज खरे आहेत की खोटे आहेत ते पहा. इन्कम टॅक्स रिफंड किंवा I T R चुकीचा भरला आहे असा मेसेज पाठवून पैशांची मागणी केल्यास आयकर विभागाच्या वेबसाईटवर जा. W W W dot income tax dot G O V dot इनवर जाऊन तुमचा युजर I D आणि पासवर्ड टाकून अकाउंट लॉग इन करा. तुमच्या रिटर्नमध्ये एखादी चूक असल्यास किंवा रिफंड मिळणार असल्यास त्याबाबत संपूर्ण माहिती तुम्हाला मिळते. तसेच फोन नंबर बंद करण्याची माहिती देणारा फोन आल्यास त्यावर विश्वास ठेवू नका. ज्या कंपनीचं तुम्ही सिम कार्ड घेतलंय त्या कंपनीच्या कस्टमर केअरवर फोन करून त्याची माहिती घ्या. सायबर गुन्हेगारांनी प्रत्येक पावलावर सापळा टाकलाय. तुम्ही बेसावध राहिल्यास मोठा आर्थिक फटका बसू शकतो. जागे राहा आणि आपल्या मेहनतीच्या कष्टाचे कमावलेला पैसा सुरक्षित ठेवा.